राष्ट्रवादी कॉग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री मधुकरराव पिचड हे सध्या स्वाईन फ्लूने आजारी आहेत. मुंबई येथील लीलावती हॉस्पिटलमध्ये 4 दिवसांपासून ते उपचार घेत आहेत. दरम्यानच्या काळात सोशल मीडियामध्ये त्यांच्या पक्षबदलाबाबतच्या खोट्या बातम्या पसरवण्याचे काम काही जणांनी केले. आता स्वतः मधुकरराव पिचड यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून या सर्व प्रकाराबद्दल प्रतिक्रिया दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत फेसबुक पेजवरून ती प्रसारित करण्यात आली आहे. काय म्हणाले पिचड साहेब, ऐकूयात.
माझ्याविषयी यूट्यूबवर बातमी आली की मधुकर पिचड BJPच्या वाटेवर. मी स्वाईन फ्लूनं गेले 4-5 दिवस लीलावती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. माझी प्रकृती सुधारती. राष्ट्रवादी पक्षाचा मी संस्थापक आदरणीय साहेबांबरोबरचा एक सदस्य आहे आणि माझी राष्ट्रवादी पक्षावर, पवार साहेबावर ही अखंड श्रद्धा आहे. मी कदापि कुठल्या पक्षात जाण्याचा जन्मात माझा विचार येणार नाही, परंतु माझी केवळ बदनामी व्हावी, समाजात चुकीच्या गोष्टी पसरल्या जाव्या म्हणून ही बातमी आली. तमाम राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा आणि आशीर्वाद माझ्याबरोबर आहे आणि मला सगळे महाराष्ट्रातले राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते ओळखतात की मधुकर पिचड कसा आहे आणि म्हणून या बातमीचं खंडन मी करत आहे आणि या बातमीमुळं जो गैरसमज झाला त्याचा जाहीर निषेध करतो आणि अशा चुकीच्या बातमी देऊन समाजामध्ये गैरसमज पुरवणाऱ्या प्रवृत्तीचा लोकांनी निषेध केला पाहिजे. मी आजारातनं व्यवस्थित बरा झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकसभेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी स्वतः महाराष्ट्रात फिरणार आहे, तेव्हा कोणी याबाबत गैरसमज करून घेऊ नये हीच विनंती. आपला मधुकर पिचड.